चला नमस्कार ताईंना दोन अत्यंत महत्वाचे अपडेट आलेले आहे. अत्यंत महत्वाचे अपडेट आत्ताची अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणी संदर्भात महत्वाचे अपडेट. आता काय नेमके अपडेट त्या ठिकाणी जर पाहिलं असेल तर लाडकी बहीण योजनेत आज रात्रीपर्यंत राहिलेल्या सर्व शब्दप्रयोग महत्वाचा सर्व पात्र महिला महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणारे बहिणींसाठी अत्यंत महत्वाची खुशखबर आहे. सर्व ज्या महिला सर्व पात्र महिला आहे ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले त्या सगळ्या महिलांना आज रात्रीपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आणि काल सुद्धा दहा वाजून तेरा मिनिटाला रात्रीच्याला पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले, ज्याचा अधिकृत स्क्रीनशॉट तो सुद्धा तुम्हाला मिळणार. त्यासाठी आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअपचं चॅनल जॉईन करा आणि ग्रुप आहे जॉईन करा. आता कुठे आहे तो तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी दिलेला आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओला सर्वाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता नेमकं महत्वाचं काय ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. कोणत्या महिला आहेत ज्यांना आज रात्रीपर्यंत सर्व पैसे जमा होणार आहेत ते पण बघूया. तर पहा या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही अत्यंत महत्वाचं लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी महत्वाची अपडेट आली त्या ठिकाणी बघायचं असेल तुम्हाला तर पहिलं महत्वाचं आजही बघा जमा होणारे सगळ्या महिलांचे पंधराशे रुपये आणि चार हजार पाचशे रुपये अजून जमा झाले नसतील तर त्या ठिकाणी लक्ष द्या. आज रात्रीपर्यंत राहिलेल्या सगळ्या महिलांचे पैसे जमा होईल, त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा. बघा माझी लाडकी बहीण योजनेचा थर्ड इन्स्टॉल म्हणजे तिसरा हप्ता त्याचं स्टेटस तुम्हाला पाहिजे तर महिन्याच्या अखेरपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसरा जो हप्ता आहे तो महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, म्हणजे आज रात्रीपर्यंत. अशी माहिती महिला व बालविकास बघा महिला व बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे म्हणजे या खात्याची जी तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणतं खातं राबवतोय, कोणत्या खात्याकडून चालू झाली तर महिला व बालविकास खात्याकडून चालू झाली. फक्त महिलांसाठी हे खातं सुद्धा महिलांसाठीच आहे. त्या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे त्यांनी सांगितलंय बघा यांच्याकडून देण्यात आली होती, पण सरकारकडून बँकांना लवकरच पैसे पाठवण्यात आले आल्याने बँकेकडून पंचवीस सप्टेंबरला ते पैशाचं हस्तांतरण केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एकोणतीस मिळणार होते, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस तारखेला तुम्हाला पैसे ताईंनो रात्री दहा वाजेपर्यंत सुद्धा महिलांना आले आहे. तर आज पाहिलं असेल तुम्ही तर बँकेकडून पंचवीस सप्टेंबरलाच या पैशाचं हस्तांतरण झालेलं आहे. तर राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा आज रात्री साडेदहा वाजेपर्यंत ज्या महिलांना पंधराशे आणि ज्या महिलांना चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील आज रात्री साडेदहा पर्यंत. महिला बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी तिसऱ्या टप्प्यामध्ये किती महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले याबाबत अधिकृत त्या ठिकाणी माहिती दिली आहे. तसं जर पाहिलं तर पंचवीस सप्टेंबर या दिवशी चौतीस लाख चौतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी महिला आहेत. किती? पंचवीस सप्टेंबरला ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले ते आहे चौतीस लाख चौतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी महिला आहेत. आणि टोटल पैसे जर म्हटलं तर त्या ठिकाणी बघा पंधराशे पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपये महिलांना मिळाले पंचवीस तारखेला. या रुपयांचं बँकेवालीला हस्तांतर केलंय. त्याच्यानंतर सव्वीस तारखेला जर पाहिलं तुम्ही बघा, सव्वीस तारखेला जर पाहिलं तुम्ही तर या सव्वीस तारखेला माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज अनेक महिलांचे मंजूर झाले. थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेम झालाय, एक सेकंद, कुठे गेले पंचवीस सव्वीस दोन्ही पण दिला, काळजी करू नका. पंचवीस तारखेला जेवढ्या महिला आहेत तेवढ्याच महिला तुमच्या सव्वीस तारखेला सुद्धा त्या तेवढ्याच महिलांचे काय केलंय हस्तांतरण झालेलं आहे, तेवढ्याच महिला पैसे सुद्धा काय झालेले आले. एकंदरीत पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेला रात्री साडेदहा पर्यंत पैसे आलेत आणि आज ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिला रात्रीपर्यंत पैसे. बघा, माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर होऊनही ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झाले नव्हते, बघा जमा झाले नव्हते, अशा महिलांच्याच बँक खात्यामध्ये जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकंदरीत तीन महिन्याचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा होत जमा होणार आहेत, होत आहेत. यापूर्वी ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले होते त्यांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पंधराशे रुपये सुद्धा जमा करण्यात येत आहेत. पैसे जमा करण्याची लक्षात जर ठेवलं तुम्ही, जमा करण्यात आहे आणि पैसे जमा करण्याची प्रक्रिया आजही सुरू राहणार आहे. आज तीस सप्टेंबर रात्रीपर्यंत सर्व महिला, ज्या पात्र महिला आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत, पात्र याचा अर्थ तुमचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत असा मेसेज ज्यांना महिलांना आले त्या सर्व महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील अशी माहिती स्वतः महिला बाल कल्याण मंत्री, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे. दरम्यान अद्याप ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये बघा, अद्याप म्हणजे आता सध्यामध्ये महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नसतील अशा किती महिला आहेत तर त्यांच्या बँक खात्यात आज रात्रीपर्यंत जमा होतील. बघा, आज रात्रीपर्यंत जमा होतील. ज्या ज्या महिलांना एक रुपया नाही मिळाला, पंधराशे नाही मिळाले किंवा चार हजार पाचशे नाही मिळाले किंवा पहिल्या टप्प्यात तीन हजार मिळाले, दुसऱ्या टप्प्यात तीन हजार मिळाले, आता एक रुपया नाही मिळाला, या सगळ्या महिला आहेत, या सगळ्या महिलांना आज रात्रीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आणि लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख सुद्धा तीस सप्टेंबर पर्यंत होती होती म्हणजे आजपर्यंत होती, ती सुद्धा मिळालेल्या माहितीनुसार माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्ज करण्याची अंतिम दिनांक याची सुद्धा त्या ठिकाणी काय होणार आहे, मुदत वाढवली जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा आता फॉर्म भरू शकणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम दिनांक सुद्धा त्या ठिकाणी लवकरच येणार आहे. याची सुद्धा मुख्यमंत्र्यांकडून अधिकृतपणे त्या ठिकाणी काय होणार आहे, घोषणा करण्यात येणार. आणि इथून पुढे ज्या महिला अर्ज करणार असतील ज्या कुठल्या महिन्यामध्ये, त्या महिलेला त्याच महिन्यापासून त्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही, म्हणजे इतर हप्त्याचा मिळणार आहे. फक्त ज्या ज्या महिला त्या महिन्यात हप्ता भर फॉर्म भरणार आहेत त्या महिलेला त्याच महिन्यासाठी काय होणार आहे, पैसे जमा होणार, अन्यथा मिळणार. महिला ज्या महिन्यात अर्ज करतील फक्त आणि फक्त त्याच महिन्याचे पैसे त्या महिलेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट, आज रात्रीपर्यंत ज्या महिला राहिल्या सगळ्याच्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत ताई दादांनो. त्याच्यामुळे या व्हिडिओला सर्वाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात. तसंच तुमचे जर पैसे आले असतील तर आज रात्री दहा वाजेपर्यंत दहा वाजून पंधरा मिनिटाला अनेक महिलांचे पैसे जमा झाले. तर आज सुद्धा सांगितलं की आज रात्रीपर्यंत एकही महिला राहणार नाही ज्या महिलेला पैसे मिळाले नाहीत, सगळ्या महिलांना. तसंच तुमचं तीस आणि एक ऑक्टोबर आहे, परंतु आज रात्रीपर्यंत राहिलेल्या सगळ्या महिलांना पैसे येतील. सर्वांनी लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती तुमच्या आपला जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, याच्यावर ऑलरेडी आपण दिलेला आहे. आता ते जॉईन कुठून करायचं तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, रजिस्ट्रेशन करा आणि तुम्ही तिथं जॉईन व्हा. फ्री मध्ये असतं ते रजिस्ट्रेशन म्हणजे तुम्हाला वाटतं का पैसे अजिबात नाही. ठीक आहे, थांबतोय.